अगं हात बसला इथं माझा, तू काय नाचायला लागली?
नाही, तसं करायचंच नाही, हात बाहेर सांगायचं नाही, फक्त असं बघायचं तिचं. ते म्हणजे नाही का माझं ते पप्पांनी काही झालं, मी केलं तर फक्त रिॲक्शन दिली होती, म्युझिक टाकली होती फक्त. तसं मारायचं बिरायचं काहीच नाही, तुला मारायचं काही चान्स बघते.
有人，
हा, पण कसं होणार आहे, आता तू आली ना, तुझा एक क्लोजअप घ्यायला आहे मला तिथं भाकर.
हा, ते नंतर घे, नंतर. पहिले एक पूर्ण व्हिडिओ करू, मग क्लोज मम्मीच्या आहेत ते नंतर.
चालेल, ठीक आहे, चालेल चालेल, ठीक आहे.
चलो.
रेडी? ये मग बाहेर चल.
मी पण बाहेर, मम्मी पण बाहेर. चला.
थांब, गॅस चालू ठेवू दे की.
मी हेच बोलते.
3 2 1 ॲक्शन.
मम्मी, झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
अगं माझा हात भाजला इथं, तू काय झापूक झुपूक करायला लागली?
हा, तिच्या ॲक्शन. ओके ओके, आता तुझं क्लोजअप घ्यायचं बस. ये इथं लाईट ना, इकडं लाईट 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 जरा.
आता बंद कर गॅस.
चल ये, रेडी?
या मम्मी.
हा, ये चल. 3 2, अरे लय कुठं होते, मम्मी येत नाही मग.
नको, वाईट अँगल नको घेऊ. हो, नाही येत, मम्मी येते बरोबर.
चल, 3 2 1 ॲक्शन.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है।
हा, आता माझा घे.
ठीक आहे, आता आता हा, आता पाय थांब, आता हिचं एक रिॲक्शन आहे. थांब, पाहिजे शेवटचा.
हा हा हा
इकडे ये थोडं इकडे. हां, आता कॅमेराकडे बघून करायचं, असं बघायचं, असं बघायचं फक्त तिच्याकडे टक लावून, असं नाही का रिॲक्शन द्यायची, असं करायचं. ठीक आहे, रेडी, ॲक्शन. असं नाच की पहिले थोडं. हां, बघ आता थोडं असं थांब की स्टॉप, असं असे डोळ्याच्या वर खाली काय असं. हां,
हा,
रेडी
थोडं गोरं कर मम्मीला, थोडं गोरं कर. हा हा हा,
रेडी, 3 2 1. इथं कॅमेराकडे बघ, माझ्याकडे काय बघतीस? कॅमेराकडे बघ. 3 2, ही पाहिजे. 3 2 1 ॲक्शन.
फुका जरा, उड्या मारा.
हां हां हां,
शॉक लागतो.
चल. रेडी.
दिसतोय का आता क्लिअर? थोडस हे कर.
अरे गोष्ट कशी. रेडी, 3 2 3 2 1 ॲक्शन.
मम्मी, झापूक झुपूक झापूक झुपूक. क्रीम आणू का लावायला?
चेक कर.
झाली ती कालची पण परत करू.
कसं करायचं बघा, तुम्हाला दिसलं असेल का नाही माहित नाही मी, पण आमच्या एवढ्याशा घरात व्हिडिओ काढायचं म्हणलं की लय अवघड आहे.
ऐक ना, ती कालची पण परत करायची का?
त्या तुम्हाला ह्याच कपड्यावर करणार आहे परत.
नाही, दुसऱ्या.
तुला टॉप चेंज करायला लागेल. कालचा व्हिडिओ आम्ही परत करायला घेतोय. कालचे जरा लय उशिरा व्हिडिओ केले होते आम्ही, त्यामुळं
नाही सोनू, बघ इथं बघ कसं दिसतंय आणि इथं बघ कसं दिसतंय.
मी एक्झॅक्ट तिच्या मागे ना, ते एक्झॅक्ट तिच्या मागे नाही म्हणून तुझ्या अंतर पडतोय.
HDR मध्ये व्हिडिओ नाही काढली तर बघ कसं येतं HDR.
चालेल.
हा चालेल,
इकडनं आलं तर चालेल.
पण मला बघत बघत यायचं, मोबाईलकडे बघायचं, माझ्या तोंडाकडे बघायचं. डायलॉग सांग मम्मीला पूर्ण.
ए सामी सामी, ए सामी सामी, असं नाही, असं करायचं.
असं करायचं असं.
चालेल रील स्टार बनायला म्हणाल एकदा.
हा
ए ए सामी सामी, असं नाही, असं असं करायचं. चालली रील स्टार बनायला.
हा बनायला, बनवायला नाही.
बनायला बनायला.
हा चला, कमन ऍक्शन Already.
चलो, come on come on. Yes
चला आता बघा फायनल टेक.
मम्मी, एका टेक मध्ये करा आता. गाणं लावायची गरज आहे ना?
गाणं तुला पाठ आहे?
गाणं लावायची गरज आहे का? नाही ना?
नाही, गाणं तुला पाठ आहे. अंगारो का अंबर. 3 2 1 ऍक्शन. सारा है सामे. ए जा मी पटकन, जा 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 जा, पुढे पुढे जा, पुढे जा, पुढे जा. हा पाय स्वतः स्वतः स्वतः
ए स्वामी
तेच ना मम्मी, द्याय ना झाडू, मी कधीची वाट बघत होते. झाडू पटकन द्या ना माझ्या हातात.
पाय स्वतः झालं झालाय, जा.
ये लवकर.
चला
आलात का नाही?
येताय काय?
अहो या.
आहो जरा मम्मी,
हे हे ना फक्त असं वर धरा असं.
आहो जरा मम्मीचं ऐकून घ्या.
धरलं धरलं.
मम्मीला एक लाईट धरा.
तसं ना.
प्लीज, ये अच्छा नहीं, ये अच्छा नहीं.
अहो ही लाईट अशी वरती करून अशी धरा, नीट धरा.
पुढे जायला, पुढे थोडं पुढे जायला लागेल.
मोबाईल खाली ठेवा हातातला, नाही तर मग हा धरा.
ती लाईट पण मागायची, मोबाईल पण मागायचा आहे.
आमचं साम्या साम्या झालाय चांगलं.
अहो तशी नाही. हा.
हा जशी
धर, जाऊ दे.
अशी धरा की.
अशी धरा, अशी ह्याला धरा वरती.
ह्या धरलं चालतंय.
हा कसं दिसते आता?
त्या लाईटी का बघा, मोबाईल ठेवा आतमध्ये.
हा आता दिसतंय व्यवस्थित. 3 2 1 ऍक्शन.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा समय.
मग मी जा लवकर, जा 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 जा, अजून आतमध्ये जा, अजून आतमध्ये जा, अजून आतमध्ये जा.
स्वामी स्वामी नंतर पहिलं झाडू मारा झाडू. चालली रील स्टार बनायला.
हसली का तू? तू हसली कशाला?
धर आता, धर.
थांब.
नाही
मला
काय तुम्हाला काय व्हिडिओ मध्ये यायचंय का?
तेच की.
फक्त लाईट जरा तुम्हाला काय फरक पडतोय?
ब्लॉग मध्ये यायचंय ना.
या या लवकर.
अहो लाईट जराशी दिसते.
अशी पकडा फक्त लाईट दोन्ही हाताने, दोन्ही हाताने पकडा.
आणि परत मला नाव ठेवतात, अशीच बनवते तशीच करतात.
अरे
आणि ही लाईट
नाही नाही, दोन्ही हाताने पकडा.
आराम आहे.
हा बस, चला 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 लवकर स्वामी.
चला आता फुल फॅमिली आले तर लोक व्हिडिओ बनवायला एक व्हिडिओसाठी.
येस, चला चला चला.
रेडी?
वर वर अशी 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 करा.
वरतून घे, थोडं वरतून घे ना, वरतून घे
हा हा
हा बस बस.
ना.
हा
हा
हा बस, हा हा,
रेडी? तू नाही, मी इथं इथं जायचं डायरेक्ट. इथं इथे
हा.
इथे यायचं.
डायरेक्ट जायचं लक्षात ठेव जागा.
तू तू बोलू नको, तू पिसकतोस मला.
हा तेच ना,
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. अरे पण मम्मी कॅमेऱ्यात आतून दिसत नाही म्हणून आलो मी.
आतमध्ये या थोडस, मला चिटका पूर्ण.
हा तू पिसकू नकोस मला.
Ready? 3, 2, 1 action.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामे.
ए सामे सामे, झाडू मारा झाडू. चालली रील स्टार बनायला. मार झाडू.
चुकलं चुकलं. असं नाही, असं
असं नाही.
हा असं
करायचं. आणि
हा
असं नाही वर करायचं.
तू इथं ये अशी, इथं
चला चला.
हम्म.
आली का झाडू खालीच ठेव असा. ऐक, झाडू खालीच ठेव, झाडे हात धरायचा, असं झाडू द्यायचा, कळलं
हम्म.
हा आणि म्हणायचं असं असं नाही, असं असं कर.
का? हो, तू पहिले इथे ये, इथं ये परत पूर्ण तू पूर्ण तो इथून बघितली ना तू कॅमेऱ्यामध्ये येत नाही.
हा हा. हम्म.
तू इथं आल्यावरच कॅमेऱ्यामध्ये येणार.
हम्म.
हा
हम्म.
तू असं खाली ठेव, खाली ठेवणार मग असं धर.
माझ्या हातात द्यायचं मग, दोन्ही हातात पप्पा पकडा असा.
हम्म. अहो असा वर धरा, वाकडा असा खाली वाकवा, खाली वाकवा असं त्याला.
हा हा.
3, 2, 1 ऍक्शन.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामे.
असं असं नाही, असं असं. चालली रील स्टार बनायला. मार झाडू.
पप्पा मम्मीच्या तोंडा फोकस करा, मम्मीच्या तोंडा पप्पा.
डायलॉग आहे फक्त.
हा
हां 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 रेडी?
वर धरा असा.
हा ए इथे पटकन पाहिजे.
मम्मी पण पाहिजे का?
आणि तू दिसत ना आला तर तुझा खांदा.
हा हा
रेडी? तिच्याकडे ना झाडू.
माझ्या हातात द्यायचं.
3 सो अशी तुला सांग थोडी मगासारखी. हां 3, 2, 1 ऍक्शन. चल परत डायलॉग पूर्ण घे.
द्या की माझ्या हातात.
चल.
काय काय?
अरे नीट कर. काय करती? तोंड आवडती सगळं. नीट घे चल.
पुढे घे ना ते जरा, पुढे घे, इकडे घे, इकडे. हा हा हा.
आता क्लोजअप शॉट घ्यायचा आहे.
मम्मीने मगाशी असं केलं, बोलायचं होतं ना असं असं नाही मम्मी.
अरे असा शॉट नाही घ्यायचा.
कसा कसा घ्यायचा?
येडे. तू झाडू मारती ना, तू बाथरूम मध्ये तोंड धुवून यायचं आणि तोंड यायचं तर काय बघायला इथे डोकून तिथून बघती तर हे करते, मग रागाने तू तिला हे कर बोलायचं, तर उलटा कॉमेडी होईल.
हा.
तसं पण एकदा करू परत. चल या या आता जरा.
साबणाचं तोंड घेऊन यायचं, तोंड धुवून.
आधी सवय झाल्यावर होईल ते.
जरा सवय नाही बघा.
जरा
नॉर्मल ऍक्टिव्ह ठीक केला आता पुढचा.
हा.
रेडी? ये थोडी इकडं.
हम्म. हम्म.
थोडी इकडे, थोडी इकडे. हा, अशी क्रॉस कर. हा, रेडी? 3, 2, 1, ॲक्शन. जर हात
सामे सामे नाही.
पहिले झाडू पूर्ण दे की हातात तिच्या.
दिला की.
पूर्ण देतो हात धरून ठेवला आता.
सामे सामे झाडू तर नाही बोलले तुम्ही.
3.
1, 2, 3, start.
Action.
सामे सामे नाही, झाडू झाडू. चालली रील स्टार बनायला.
हसते म्हणजे कळते, हसते म्हणून.
नाही असं
धर.
नाही असली पण हे पकड.
चेहरा रागीट लय बेकार दिसतोय माझा.
काय दिसतंय?
बेकार दिसतोय चेहरा माझा, म्हणून लोक मला कमेंट करतात की माझ्या तोंडावर 12:30 वाजलेले असतात. दिसतात कुठं 12:30 घड्याळ.
12:30 नाही, 12:30 नाही, 12.
12. 12.
हो, पण कमेंट करणाऱ्यांना मला एक उत्तर द्यायचं आहे की ती अजून नवीन सुने, अशी सासू सुनांमध्ये कधी कमेंट करायची नसती. तू पण कुणाची तरी सुने ना, कमेंट करणाऱ्यांना हे उत्तर आहे माझं. असं कधीही कुणाला कमेंट करायची नाही. अशाने वाईट विचार डोक्यामध्ये येतात. चांगले कमेंट करा, चांगले विचार तुझ्या डोक्यात घाला. हा, की तिला सांगताय तुझ्या सासूच्या तोंडावर 12, 12:30, 12 वाजलेले असतात, असं नाही कमेंट करायची कधी. अजून ती नवीन सून आहे माझ्या घरामध्ये, गैरसमज होतात, मग डोक्यामध्ये काहीतरी वेगळे विचार येतात. चांगले विचार तिच्या डोक्यात घाला.
काय ग? तो डोक्यात वेगळे विचार येतात कमेंट वाचून. इकडे बघ.
हा, नशीब नशीब आम्ही सासू सुना कमेंट कडे लक्ष देत नाही आणि माझा मुलगाही कमेंट लक्ष देत नाही. आम्ही कमेंटवर व्हिडिओ बनवत नाही किंवा लॉगिंग पण करत नाही.
लॉग इन हा.
काय म्हणतात त्याला, लॉग पण बनवत नाही. पण अशी वाईट कमेंट नाही करायची, त्याच्यामुळं निगेटिव्हिटी येते माणसाच्या मनात, त्याच्यामुळं निगेटिव्हिटी येते माणसाच्या मनात, निगेटिव्हिटी.
काय? काय? मम्मीची ऍक्शन चालू तर मम्मीची ऍक्शन करून दाखवतो आता. उचली ना, हसती काय?
पुढे थांब थांब थांब, एक मिनिट थांब.
अच्छा, अशी हसती, अशी हसती काय? पप्पा हसती हसती, पप्पा कडे बघत चालली.
ए पप्पा पण हसायला लागलं.
हसली तुझी उठली का? अशी गेली अशी.
मी इंग्लिश बोलायला शिकते पण येत नाही मला, काय करायचं मग, समजून घ्या.
तर ठीक आहे, बघा तुम्ही बघितले असेल, असे रोज व्हिडिओ बनतील, तुम्हाला दाखवू आम्ही कधी कधी BTS. तर बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला तुम्हाला व्लॉग? मम्मीचं बोलणं सिरियसली घ्या. कुठे गेले मम्मी?
हो, सिरियसली घ्या.
पाहत होते का?
अरे उलटी मी त्यांना मोटिवेट करते की व्हिडिओ बनवा, ब्लॉग करा किंवा काय करा.
हे एक सांगायचं म्हणलं खरं तर जे हे दोन कॉन्टेंट बनवलेत ना ते मम्मीच होते. मम्मी म्हणती रोज संध्याकाळी आपण व्हिडिओ करू, सगळे मम्मीच असते, अशी व्हिडिओ करू तशी व्हिडिओ करू.
तर अशी वाईट कमेंट कुणी कुणाला करू नका की जेणेकरून माणसाच्या मनामध्ये काय गैरसमज निर्माण होतील. ते अजून नवीन सुने माझ्या घरामध्ये, तिने मला अजून जाणून घ्यायचंय, मी तिला जाणून घ्यायचंय, तर त्याच्यामुळं अशी वाईट कमेंट करू नका. सासू सुनामध्ये प्रेम निर्माण करा, वाईटपणा निर्माण करू नका.
सगळे सो बात की एक बात, मम्मीला वाईट कमेंट करू नका.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये.
मलाच नाही, तिलाही वाईट कमेंट करू नका आणि मलाही करू नका.
नाही पाहिले येत नाही वाईट कमेंट तुला येतात, कारण तुझा चेहरा दिसतो असा रागीट.
हा, माझा चेहरा तर आहेच असा चेहरा, त्याला करणार काय ना?
किती वेळा पण आमच्या घरात आम्ही मम्मी अशा बसलो ना, मम्मी बघायला लागली की मी बाप्पा काय बघती, महिला येतो राग, काय बघितलं मी, तिचा चेहरा तसं आहे. आम्हाला पण कधी कधी असं वाटतं की काय तर रागाने बघते आमच्याकडे असं वाटतं, ते आम्हाला पण लय वेळा तसं होतं, त्यामुळे आमच्या घरात लय वेळा <laughs> बनवतात.
पण तसं काय गैरसमज करून घेऊ नका.
तसा आहे विषय. चला बाय बाय सगळ्यांना, बाय कर.
कंटेंट माझी मी सांगते त्यांना, मी बनवा म्हणते.
बाय कर की.
बाय, खुश राहा.
बाय कर.
बाय बाय गाय, अशाच आमचे ब्लॉग बघत जा.
आणि इकडे दाखवा जराशी, हे आमचे कारभारी, हे कारभारी आमचे ते असेच बसलेले असतात नेहमी.
बळबळ आले व्हिडिओ मध्ये.
नशीब आज थोडीशी हेल्प केली.
काय नाही काय नाही, चला बाय बाय सगळ्यांना. चला बाय करतो मी सगळ्यांना आता, बाय.